नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या भविष्याशी, कर्जमाफीशी आणि तुमच्या हक्काशी थेट जोडला आहे. एक छोटीशी चूक आणि तुमचं कर्जमाफीपासून वंचित होण्याचं मोठं संकट येऊ शकतं. आणि हे मी अफवा म्हणून सांगत नाही. राज्य सरकारने बँकांना दिलेल्या सूचनानुसार थेट गावोगावी जाऊन कर्जाची माहिती गोळा करणं सुरू झालं आहे. या प्रक्रियेत जर सावध राहिलो नाही तर तुमच्या नावावरची कर्जमाफी कुणाच्या नवलाखीपणासाठी हिरावली जाऊ शकते. सरकारचं पॉलिटिकल गेम येथे पाहू शकता तुम्ही. शेतकऱ्यांच्या अभूतपूर्व आंदोलनानंतर सरकारकडून एकामागून एक अशा घोषणा सुरू आहेत. 30 जूनपर्यंत कर्जमाफी असे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले. तसेच बजेटमध्ये तरतूद करणार असे उपमुख्यमंत्र्यांनी, तसेच सरकार वचन हे पाळणार आहे कर्जमाफीचं असं कृषी मंत्री म्हटले आहेत. शब्द, शब्द, शब्द आणि केवळ शब्द, पण प्रत्यक्षात कोणीच काही महत्त्वाचे पाऊल उचलले नाही. सरकारची समिती बसली. प्रवीण परदेशी मुख्यमंत्री यांचे आर्थिक सल्लागार यांच्याकडे समितीची जबाबदारी देण्यात आली.